karjat तालुक्यातील karjat नेरळ रस्त्यावर असलेल्या पाली भुतिवली या धरणात पोहण्यासाठी उतरलेल्या दोन तरुणांचा मृत्यू झाला. mumbai गोवंडी येथील रहिवासी असलेले हे दोन्ही तरुण सकाळच्या सुमारास धरणाच्या पाण्यात आंघोळ करत असताना बुडाले. या दोन्ही तरुणांचे मृतदेह बाहेर काढण्यास स्थानिक आदिवासी तरुणांना यश आलं. दरम्यान धरण परिसरात प्रवेश निषिद्ध असताना देखील पर्यटक येत असल्यानं धरणाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. karjat तालुक्यातील रेल्वे परिसरामधील पाणी टंचाई दूर करण्यासाठी पालीगावचं स्थलांतरण करून लघु पाटबंधारे प्रकल्पाचं काम करण्यात आलं. या धरणाच्या परिसरात mumbai गोवंडी येथील तिघे तरुण आले होते. गोवंडी शिवाजीनगरमधील म्हाडा कॉलनी इथे राहणारे तिघे तरुण टुरिस्ट टॅक्सी यांच्या सहाय्यानं पहाटे साडेचार वाजता डिकसळ येथे आले. हिटवेश खांडू, इब्राहिम खान आणि खालिद शेख हे तीन तरुण यांनी आपल्या आपल्याकडील वाहनं हे पाली भुतिवली धरणाच्या रस्त्याच्या कडेला उभे केले आणि हे तिघही तरुण धरणावर गेले. त्यानंतर ते मौजमजा केल्यानंतर उगवत्या सूर्याचं दर्शन घेऊन धरणात आंघोळ करण्यासाठी उतरले. त्यावेळी धरणामधील पाण्याचा अंदाज न आल्यानं दोन तरुण पाण्यात उतरले आणि थेट खोल पाण्यात बुडाले. त्या त्या भागात पाण्यात माती सदृश्य चिखल असल्यानं पाण्यात उतरलेले तरुण बाहेर आले नाहीत. त्यामुळे साडेसात वाजता डिकसळ येथील पोलीस पाटील राऊत यांना याबाबत माहिती देण्यात आली. त्यानंतर त्यांनी नेरळ पोलीस ठाणे यांना कळवलं आणि दोरखंड घेऊन स्थानिक आदिवासी तरुणांना घेऊन धरणावर घटनास्थळी पोहोचले. स्थानिक आदिवासी तरुण किरण गावंडा, हरी पिरकर, गोविंद पिरकर, रमेश पारधी यांनी पोलीस पाटील आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांच्या मदतीनं पाण्यात बुडालेले तरुण खालिद शेख आणि इब्राहिम खान यांना साधारण वीस फूट खोल पाण्यातून बाहेर काढलं. मात्र त्या दोन्ही तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यानं नेरळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक भास्कर गच्चे यांनी दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिका बोलवून मृतदेह पाठवले. याच महिन्यात याच पाली भुतिवली धरणात याच आठवड्यात पाषाणे येथील धरणात बुडून पर्यटकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. सचिन गायकवाड, प्रकल्पग्रस्त शेतकरी, दोन हजार चार मध्ये धरणाच्या जलाशयात पाण्याचा साठा झाल्यापासून आजच्या तारखेपर्यंत शंभरहून अधिक लोकांचे बळी गेलेत. धरणाच्या परिसरात प्रवेश निषिद्ध असताना देखील पर्यटक येत असल्यानं आणि त्यांना धरणाची माहिती नसल्यानं त्यांचे बुडून मृत्यू होत आहेत. मात्र अशा प्रकारे कुणीही धरण परिसरात प्रवेश करत असल्यानं धरणाची सुरक्षा धोक्यात आली आहे. पाटबंधारे विभाग आणि पोलिसांनी कठोर भूमिका घ्यायला हवी. रात्रीच्या वेळी टेंट उभारून धरणाच्या परिसरात राहणारे यांच्यावर आधी बंदी घालावी, जेणेकरून असे अपघात होणार नाहीत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.